नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की शेतकरी मित्रांनो, pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता एकत्र येणार आहे आणि त्याचं म्हणजे पाच हजार रुपये येणार आहेत. ते ते कोणत्या दिवशी येणार, नेमकं त्याच्या मागचं नेमकं काय अपडेट आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तत्पूर्वी जर मित्रांनो चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. बघू शकता, pm kisan सन्मान निधी योजना एकोणीस हप्ता कधी भरणार, येथे तारीख, प्रक्रिया आणि सर्व ते जाणून घ्या. pm kisan सन्मान निधी योजना देशभरातील लाखो शेतकरी pm kisan योजनेचे एकोणीस हप्त्यासाठी पैशाच्या हप्त्याची म्हणजे पैशाची आतुरतेने वाट पाहत आहेत. हप्ता हप्ता <clears throat> म्हणजे कधी येईल ते आपण बघूया. चला तर मग जसं शेतकरी मित्रांनो बघू शकता, pm kisan सन्मान निधी योजना ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही दोन हजार एकोणीसमध्ये लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. जसं की बघू शकता, pm kisan योजना ही दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती आणि दर वर्षाला म्हणजे सहा हजार रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. म्हणजे वर्षाला म्हणजे तीन हप्त्यामध्ये डिवाईड केले जातात हे सहा हजार रुपये. तर मागील ट्रेंडच्या आधारे एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये येणे अपेक्षित आहे. मात्र अधिकृत तारखेची अद्याप पुष्टी झालेली नाही. मागील हप्ता म्हणजेच अठरा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला होता. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले आणि अपडेट केले आहे याची खात्री. जसं की हे जे पैसे आहेत ना, डायरेक्ट आधार लिंक बँक अकाउंट खात्यामध्ये झालं. तुमचं जर काही कारणास्तव डी लिंक झालं असेल तर तुम्ही ते ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तुम्हाला ऑनलाईन उद्या वेबसाईटवर पण चेक करता येतं आणि ते चेक केल्यानंतर तुमचं जर असेल तर तुम्हाला एकोणीस हप्त्यासाठी पात्र आहेत. मग आता नमो किसानचे आणि हे दोन सोबत कसे आहे, म्हणजे ज्यावेळेस एकोणीस हप्ता म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला राज्य आपल्या देशाचं जर आर्थिक बजेट पेश झाल्यानंतर त्याच्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मग त्याच्यामध्ये जर रक्कम वाढली तर शेतकऱ्यांना एक वाढीव रक्कम भेटू शकते. म्हणजे नऊ हजार जर pm kisan योजनेचे झाले तर म्हणजे ते दोन्ही मिळून त्याचे तीन हजार रुपये एकोणीस हप्ता येऊ शकतो आणि हे नमो किसानचे दोन हजार असे शेतकरी मित्रांना म्हणजे पाच हजार रुपये असे मिळणार आहे. मग एखाद्या वेळेस जर त्याची जर म्हणजे रक्कम जर वाढली नाही तर आपलं राज्य सरकार शंभर टक्के आणि शंभर टक्के वाढवणार आहे. त्यांनी सांगितलं पण आहे की आम्ही अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा करू. मग अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा झाल्यानंतर शेतकऱ्यांना म्हणजे नऊ हजार रुपये असा हप्ता म्हणजे नमो योजनेचा भेटू शकतो. ते नऊ हजार जर भेटले तर आपल्याला ते तीन हजार आणि याचे दोन हजार म्हणजे असे पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या दोन्ही हप्त्यांचे मिळून म्हणजे वर्षाक पंधरा हजार रुपये असे मिळणार. म्हणजे दर हप्ता हा पाच हजार रुपयांचा म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो किसानच्या कोणकोणत्या शेतकऱ्यांना म्हणजे याचे पैसे मिळणार. तुमचं ई के वाय सी असणं गरजेचं आहे. तुमचे जर ई के वाय सी झाले नसेल तर तुम्हाला एकोणीस हप्ता नमो किसानचा पाचव्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागेल. आधार सेडिंग म्हणजे bank account, Aadhaar link, D B T. तुमचं नुसतं आधार लिंकचं असून चालत नाही, कारण की आधार लिंकवर आपण म्हणजे थंब लावून, बोट लावून आधार लिंकवर आपण बाहेर म्हणजे सी एस सी केंद्रावर कुठे पण कॉमन सर्व्हिस सेंटरवर पैसे काढतो, तो हे वेगळं आणि हे डी बी टी वेगळं असतं. मग त्याच्यामुळे ते बोट लावण्याचे भरपूर तुम्ही बँक अकाउंटमधून देखील बोट लावून पैसे काढू शकतात, पण आधार लिंक आणि डी बी टी लिंक वेगळं असतं, कारण की आधार सीडिंग असते. तर जमीन नोंदणीची पडताळणी म्हणजे जसं की तुमचा जे सात बारा आठ जे आहे तो तुमचं जर pm kisan वेबसाईटला म्हणजे त्याच्याशी जर याच्यावर लिंक नसेल तर तुम्हाला बी देखील एकोणीसवा हप्ता आणि जो पी एम म्हणजे नमो किसान शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो मिळणार नाही, कारण की तुमचं जर त्याच्याशी म्हणजे लिंकच झाले नसेल तर तुम्हाला कसे पैसे येणार, येणारच नाहीत ना तुम्हाला पैसे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमचं जे लँड रेकॉर्ड आहे ते लिंक आहे का बघा pm kisan वेबसाईटला नमो शेतकरी योजनेला, ते असेल तरच तुम्हाला हा पैसे भेटतील. तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो किसानचा पाचवा हप्ता आणि आपल्या पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता येणार आहेत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. नमो समजा पी एम किसानचे वाढले तर पाच हजार रुपये येतील, नाही वाढले तर चार हजार रुपये असे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यात फेब्रुवारी महिन्याचे येणार आहेत. मी तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.